मऊ लुसलुशीत Khandeshi Daraba Ladu. त्यासाठी आपण 1 किलो गहू घेतले आहेत. 1 किलो गहू स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यामध्ये 1 चमचा तेल आणि अर्धा चमचा मीठ घालून थोडे पाणी घालूया आणि 20 ते 25 मिनिट भिजत ठेवूया. पूर्ण रेसिपी डिटेलमध्ये दिलेली आहे. तेल घातल्यामुळे गव्हाची साल निघण्यास मदत होते. 20 ते 25 मिनिटांनंतर चाळणीतून पूर्णपणे पाणी निथळून घेऊया आणि मऊ सुती कापडामध्ये 7 ते 8 तासाकरता गुंडाळून ठेवूया किंवा रात्रभर गुंडाळून ठेवूया. हे लाडू अतिशय शुभ्र होतात, मऊ लुसलुशीत होतात, अगदी जिभेवर टाकल्याबरोबर विरघळतात. आता हे गहू आपल्याला अर्धा तास फॅनखाली सुकवायचे आहे. अर्ध्या तासानंतर एक गहू दाताखाली टन असावा म्हणजे गहू दळण्यासाठी तयार आहेत. बघा, ही सोजी आहे आणि मिश्रण सोजीच्या चाळणीमधून गाळून घेऊया, म्हणजे खाली आपली सोजी निघेल आणि वर हा कोंडा असतो. बघा, यामध्ये सुद्धा रवा निघू शकतो दुसऱ्या चाळणीतून गाळल्यानंतर. ही आपली सोजी तयार आहे. चला तर आता लाडू रेसिपी बघूया. त्यासाठी तूप घालूया. अर्धा शेर सोजीला मी पाव शेर तूप घेतले आहे, 2 ते 3 चमचे जास्त घ्यायचे. खमंग भाजून घेऊया. सुरुवातीला जड जाते भाजायला, उरलेले तूप पण घालून घेऊया. नंतर जसे जसे तूप सुटायला लागते तसे तसे हलवायला सोपे जाते. बघा, तूप सुटायला लागले आहे. याला एक प्रकारची चकाकी येते बघा, म्हणजे आपली सोजी छानपैकी खमंग भाजली गेली आहे. सोजी थंड होऊ देऊया. बघा, 2 ते 3 तासानंतर लाडूचे मिश्रण असे तयार होते. ते हाताने मळून घेऊया आणि त्यामध्ये जेवढी सोजी तेवढेच आपल्याला पिठी साखर घालायची आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकतो. आणि हाताने असे रगडून घ्यायचे. याला खानदेशमध्ये दराबा रगडणे असे म्हणतात. थोडी वेलची पूड घालूया. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाडू करून घेऊया. आणि रेसिपी आवडल्यास me_shailamahajan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.